डायरेक्ट भर ना तू बी. काय कसा करशील तू, कसा दुकान चालवशील?
काय आता काय करू?
जमत. हा डायरेक्ट आपण आलो आपल्या डबक्याजवळ.
हे हमारा अड्डा.
बघ लागले मासा लागलाय मयूर. आता लागले आजच्या गावात. बघ बघ चांगला रेट. हे नाच रे नाच. मासा इकडे आहे, दिसतं का माहित नाही. ये रे ये रे या. फिरवतोय गार गार गार. बा फंटूस भेटले फंटूस.
सोडली कॉलेज बिलेज.
कॉलेज विलेज विलेज काय असतो?
विलेज लिहिला थांब. अरे आता सोड, हे बघ कसला काम.
असेल हे रोज तुला भेटला.
क्लिप डिलीट डिलीट. ए खिचला खिचला. यो बघ आला.
हे असती केस ना, ए, भेटले नाही.
कसा डॉल्फिन पकडला, डॉल्फिन.
थांब, खालती गेला तर डॉल्फिन जायची आपली.
आता तुम्हाला दाखवतो मासे किती पकडल्यात ते. जास्त नाही, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एवढे मासे पकडले आपण आज. टाइमपास झालाय.
तर हाय फ्रेंड्स, आज पण आपण एक नवीन ब्लॉग आणतोय. तर आता तुम्हाला वाटत असेल मी इंट्रो देत नाही, कारण की मी अजून इंट्रो रेडी केला नाही. मला म्हणजे स्वतःचं इंट्रोडक्शन द्यायला जमत नाही सध्या तरी. तर मी लवकरच ट्राय करणार आहे, कोणाला तरी सांगणार आहे द्यायला. काय आहे गाड्या काय ए कुठं आलाय तू?
हा असा चाललोय.
इकडे ये, तुला मम्मी मारणार आहे आता. जा घरात. ए सार्थ घरात जा. तर इंट्रोडक्शन मला द्यायला जमत नाही माझा स्वतःचा. मी जरा थांबलोय, कारण की काय बोलू काय नाही बोलू समजत नाही. म्हणून मी एक दोघांना सांगितलं काय कसं बोलायचं आहे मला सांगा, मग मी तसं बोलेन. मग आता आपल्याला जायचं आहे आज. आज ब्लॉग बनवायचं कारण असं आहे आपल्याला मच्छी पकडायला जायचं आहे. तर घरी बसून पण कंटाळा आलेला, तर मी दोघा तिघांना कॉल केला या. तर एक तर आलाच आपल्या गाडीत जसं येऊन बसलाय रोहित भंडारे, अरे भावाचाच पोरगा आहे. आणि आपला मयूर म्हात्रे, तो येतोय का माहीत नाही. आता पहिले आम्ही जातो गल वगैरे अनिशच्या डबक्यात जायचं मासे पकडायला. आता गल घ्यायला जाय जायचं आहे. तर पहिले बघू भेटतो का नाही. दुपार झाले, दुकान पण बंद असतील. खरं भेटेल का गल?
काय माहित आता कुठं भेटतात पण आता.
तर बघू आम्हाला जिथे गल भेटेल तिकडे आम्ही जाऊ गल घ्यायला. आणि मयूर येईल मग मच्छी पकडायला चालू करू. मग मासे किती भेटेल कसे भेटेल हे तुम्हाला दाखवीनच ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. तर फायनली आम्हाला आता गल भेटल्यात. गल आमच्या RANCHO भाऊने दिल्या आम्हाला. जाम दुकानं फिरलो भेटले ना, आणि ऊन पण जाम लागतं, सब गाडी आपल्याकडे. आता मग काय करतो माहिती आहे का, पहिले माशांना खायला घेतो, खायला ब्रेड घेतो, ब्रेड. आणि आपल्या घराच्या जवळच आहे. कर क घ्यायचा ब्रेडच घ्यायचा ना.
ब्रेड घे ब्रेड.
कसं आपल्याला या भेटलं गल नाही ना, भेटत नव्हतं.
गल भेटले त्या मानू आता शोधून भेटल्या.
आता भेटल्यात गल. आता मासे किती भेटतात ते बघायचे. आता पहिले दुकानातून सामान घेऊ आपण थोडासा, म्हणजे ऊन पण लागतं, मग कोल्ड्रिंक वगैरे पाणी वगैरे सगळं घेऊ.
तर दाखवतो तुम्हाला. ब्रेड कुठे आहे? ब्रेड ब्रेड दे आणि एक बिसलरी ना, बिसलरी. तो जरा सामान घेतो थोडा. आणि कोल्ड्रिंक पण दे ना, चाळीस वाली दे, स्प्राईट दे, हा दे, थम्सअप दे, थम्सअप दे. हा कोणी तो गेले, हा दे दे दे, बिसलरी बी दे.
साडेसातशे एम एल वाला पंचेचाळीस वाला आहे.
ठीक आहे, अजून लसूण चिवडा दे. आज तुम्हाला दाखवतो आमचा खाना काय, लसूण चिवडा. आणि तिकडे गेलो दाखवेन. तर आपला लसूण चिवडा आलाय, लसूण चिवडा, लसूण चिवडा. पण याच्याकडे पावच नाही, मजा नाही. आम्हाला खायचा लसूण चिवडा आणि पाव. तर आता लसूण चिवडाच खाऊ, मजा गेली आमची. हे गाडीन बस तोपर्यंत डायरेक्ट भर ना. तू बी काय कसा करशील, तू कसं दुकान चालवशील?
काय आता काय करू?
जमत नाही ना, जमून घे. शाबाश, जमतोय का?
जमत नाही काय नाही. तुझा राहिला टाक.
तुम्ही पिशवी बी लय छोटी घेतली, मग कसं दाखल जाईल तो? ही शाण्या उचलते पिशवी नीट पकड तसा, बरोबर ना? दे तशीच ठेव, चल.
आणि
हे रोहित, किती आले पैसे?
अं,
दुकानवालाचा जागा हिशोब झाला पाहिजे.
पंधरा वीस वीस शंभर.
शंभर झाले, चल याचं शंभर झालं, चल हे घे.
A few moments later.
मी जास्त काही पकडत नाही.
नाही तिकडे तर तर
हम्म, अजून काही नाही ना?
काय आपला
<laughs> काल लाव दादा. आता पोचलोय अनिशच्या डबक्यावर. अं, ऊन बी जाम लागतं म्हणून टोपी बी घेतले, चष्मा बी घेतले. अजून दोघं तिघं जण येतील, दाखवतो कोण कोण येणार आहे. आता मयूरचा बोलला येईल, तो बाहेर गेला जरा, त्याला टाईम लागेल. अनिश पण येणार होता, अनिशच्या घरी थोडा काय प्रॉब्लेम असल्यामुळे तो नाही येते, म्हणून मग आम्ही आता पहिले दोघं आलोय. गर्ल पण भेटत नव्हते, ते कसे भेटले ते दाखवतो, कसं दाखवते.
त्या काटा नाही त्यांना.
<laughs> त्याला काटे पण आहेत, दिसतं का माहीत नाही. ठीक आहे, मासे वगैरे दाखवेल ना तेव्हा बघूया. आता पहिले डबक्याजवळ जातो. ही एंट्रीच आहे आपल्या भावाची. तर लॉक तर केलंय. हे साबण <laughs> थांब, तिशा नाही गॅपेंशी चल. थांब मी जातो पहिले, मग माझ्या पाठी आहे. यो गेट तर लावलेला असेल, ही ही गॅप आहे. अशी गचार आहे, चुकून कुठे साप बीप असेल तर सांगता येत नाही. अनिश भावाने इथे काय ना काय करूनच ठेवलाय. आता याच्यात काय आहे, मासे आहेत, गप्पी. इथे पण खड्डा खोदून ठेवलेला आहे, याच्यात काय तरी सोडलेलं आहे.
ही गुपिया रूम.
का इथं काही दिसत बी नाही.
ही गुपिया.
आणि ही आमची पार्टीची रूम होती. लॉकडाऊनमध्ये आम्ही जाम मजा केली या रूममध्ये. का काटेची गरज नाही,
ती बघ, ती एक आहे. ती बघ, ती ती बरोबर आहे.
काटे का चिरा काही समजत नाही तो. <laughs> टाळ्या वाजव, टाळ्या रोहित.
हम्म, चांगलं आहे.
अरे साप पळल ना. हा डायरेक्ट आपण आलो आपल्या डबक्याजवळ.
हे हमारा अड्डा.
तर बघू शकता तुम्ही आपल्या समोर अनिश म्हात्रेचा डबका आहे. आणि याच्यात मासे आम्ही चार पाच वर्ष आधी मासे सोडलेले. तर मध्ये जाम मोठा पूर आलता, तर सगळे मासे वाहून गेले. त्यात अनिशचा एक मासा होता व्हाईट कलरचा अल्बिनो, तो बी काला मासा होता फंटूस. त्याने तो विकत आणलेला कुठून पनवेलच्या. आणि भाईचं नशीब एवढे खराब होते की इथं पूर आल्यामुळे इथून मासा तो त्या साईडला तिकडच्या डबक्यात गेला दुसऱ्यांच्या. तर त्याला एक महिना लावला पकडायला, पकडून आणला भाईने. प्रेमच तेवढं होतं अनिशच्या माशावर. ठीक आहे, आता आपण बाकीचं नंतर बघूया. तर आपला मयूर भाई उभे आले, त्याला सांगला काठी बांधून, कारण गल नाही ॲडजस्ट करतो आम्ही, म्हणजे पाहिजे तसं नाही, एकदम बारीक आहे.
हार्डवेअर मध्ये भेटलंच का नाही?
काय माहिती आहे बघ, यो गल
मध्ये भेटत.
तोंडून आणि तंगूस बी जाम पातळ आहे.
भेटलं ना रे.
तंगूस एवढा पातळ आहे ना, म्हणजे कुठल्या माशाने खेचला जोरात तर तुटून जाईल. आणि रोहित बोलतो माशांना,
पण येत येत नाही.
या आवाज दे ना, आवाज देऊन बोलू ना.
नको.
तो बघ तुष्य आला बघ.
हे काहीच बरोबर नाही आहे. जय तांदूळ तुटतोय व तुटतं लगेच.
हा तुटतं ना, काही ॲडजस्ट करून घेऊ चल आपण थोडासा. अरे बेमट्या तो गपचूप बसले हो, कवा म्हणा का बोलता. तुला बॉटल आणलं काय? अय बॉटल आणलं तुला. अरे बघ त्याला वाटलं बघ कसा आला की काहीतरी बोलाल. पितो ना थंडा? पितो का? तुला नको बॉटल पाहिजे?
बघू
काठी दाखव.
तर आता आपण घेतो पहिला गल टाकायला. पहिले जाम पकडले. कर सा रोहित जरा बोल, आम्ही लहान असताना कधी गेले, बोल जरा बोल.
नको नको
तर आता बघू, गल बी पाय म्हणजे पाहिजे तसं नाही, तर आम्ही ऍडजस्ट करून घेतोय. अं, हे टाइम झाला ना, आपण नवीन गल आणायला जावा का? ये ना इथे, ये ना शेमडी. तर गल बी हा गेला, बरेच लांब गेले. तर आता गल बी आपण टाकले.
हे जरा काहीतरी बांधायला पाहिजे त्या गालाला.
क बनशील याला आज तो मखर बी जीव थर्मोकॉल बी जीवावर लागले त्याला.
पण जर खालती जाणार नाही ना.
तंगूस तर एवढं पातळ आहे ना, का बी तुटल. ये ना. आता बघू आपल्याला मासे टिचके लागते का नाही. टिचके लागल्यावर समजेल.
त्याला इसर आणि त्या मासे आणि
हो ना मासा ते दिवशी आम्ही पकडत होतो. तर आपला फोन मध्येच बंद झाला, उन्हामुळे जाम हीट झाली फोनला.
ए गेला गेला, ए जा बाहेर बाहेर.
परत गेला. हे जा मयूर काढ लवकर, मयूर काढ. आपल्याला एक मासा तर भेटलाच, आता बघू भेटतो का नाही. या आईला लावला.
खाऊन खाऊन गेलं, खाऊन गेलं.
यांनी पण मस्त हे केलंय. पण मगाशी आपल्याला माशानी म्हणजे गल तर खाली नेलताच, तेव्हा मासा भेटला, लगेच टाकला, मासा भेटला आपल्याला. तर फोन आपला मध्येच बंद झाला. तर मासा इकडे आहे, दिसतं का माहित नाही. ये रे ये रे या फिरवतोय गार गार गार. बा फंटूस भेटले, फंटूस एक भेटलाय. अजून आपल्याला असे दहा बारा पकडायचे आहेत. दहा काय दहाचे वीस पण पकडू, जेवढे भेटेल तेवढे बघू आपण. नाही रे किती पकडायचे मासे?
तर भेटतील तसं.
भेटेल तसं ना. ही शिरा बा, ही बा
नियोजन तर बरोबर झाले.
नियोजन तर झालं आमचा बरोबर. एक तर भेटलाय, आता जे भेटेल ते बघू आता. आता इकडनं गल उचललाय, तिकडे जातो, बघू काय भेटतं ते नाही. मी टाका नको उपरायच्या पडशील डायरेक्ट साईडला. थांब तिथं, त्या आता गायब झालं सगळं. <laughs> खरं
टाक ना तू.
गलत टाक.
नाही.
बघू आपण गल टाकले आता. नाही नाही नेला नेला खाल्ले. हन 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 हन
फेक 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 फेक.
नाही बाम लावले. व्हिडिओ चालू राहून दे, व्हिडिओ चालू राहून दे. हन चांगलं रे. ए पीठ दे, पीठ दे, पीठ बी. रँचो भाई आले, दाखव आपले अजून माणसं आले. हो, पब्लिकच पब्लिक येते आता.
बघू किती पकडला.
ते बालदीन
ते बघायचं नसतात, नजर लागते. ए
बालदीन पण बालदीन ते वरती म्हणे मयूरला बोनी बी नाही झाली. मयूरची चेहरा बघून मी तो मासा ना पलात झाला.
ए इकडे इकडे तिन्ही मासे भेटले तर मलाच भेटले. आता इकडे बघू कसं काम फिट होतं का नाही. मग कशी टकल्या टकल्या गल नेलता खरं. <laughs> माशाने उडी मारली हो बाहेर. मग कसं होता? शार्क सोडले का यान, दिसत नाही पण का
नाही
अर्धवनच
रोहन योगाल घे रोहन.
इकडे ते पण काशामध्ये पुरवलं.
फाटा बघ त्याच्याकडच्या. ऊन बी जाम लागतोय, ऊन एक्साइटमेंट जाम वाढले. तर उन्हाचं काय घेणं नाही पडत.
बघ बघ
बघ काला तर होणार ते. हे बघ खेचले, दाखव दाखव, खेचले पण मासा नाही भेटला, मला तर वाटत नाही.
थोडं झूम कर ना. दोन होईल ना दोन.
हे आता आपण उचलू इकडे दाखव. हे आता मी घर उचलता. भेटले भेट.
आता काय घेतलंय
अरे एकदाच घेत ना रापटी.
डॉल्फिन आता पळाला आता
भाई तंगूस असा आहे ना,
नाही
लगेच उठवलं
लगेच तुटल.
तुटल सांगून.
लगेच उठवलं.
अरे जुना तो जाम.
जुनाचा सोना केलाय, तीन मासा भेटल्यात. तू आला म्हणून भेटला नाही मला तर वाटतं.
अरे मी येतो म्हणून भेटतील बा आता कसे. हे बघ कसा खाला बघ, आले आले नाही खालती गेले. हो चल ते साईडला टाकू आपण.
हे आता आता मध्येच जावा, मध्येच टाकत जा.
तो बघ खातोय बघ.
हे परत मासे नेला. चालू आहे व्हिडिओ चालू आहे ना?
हम्म.
मोबाईल बंद होला का? खातोय अजून तर पूर्ण खाल्लं ना त्यांनी. वरती आले काठी म्हणजे खाल्लं नाही. खेचला तर गल तुटाचे बारी. ह्यो आणलीच गल आता घुसले हातात.
उतरून पकड, उतरून पकड,
नको रे भाई.
उतरून पकड, गलाला हाकव त्याला.
तर आता खेचूया आपण. लागले मासा लागलाय मयूर.
हम्म.
ए, आता लागले आजच्या गावात. बाबा बघ चांगला रेट. हे नाच रे, नाच नाच रे.
अरे असा अर्धवट येतो म्हणून, अर्धच येतो तो.
हा अर्ध येत.
हा म्हणून.
ठीक आहे ना, आपण अजून मासा पकडू. तर ही तिसरी बोनी झाली आमची. त्याच्या पोटात गाबोली होती वाटतं. हे बघ बाहेर आले. आता याला आम्ही बादलीत टाकतो, बंद नको करू. याला पहिले काढू सांग. पुढे दिसतं ना आता.
हो.
थांब, एक टाकतं लागतं.
हा मोठा प्रॉब्लेम झालाय, गल हातात घुसलाय. हो बाबो, <laughs> गल हातात घुसलेला.
त्याला पकड.
एक्साइटमेंट मध्ये बघ काय काय होतं बघ, एक्साइटमेंट मध्ये बघ. ठीक आहे, हे होतच असतो, काय नाही एवढा जास्त एक्साइटमेंट होती. आपला मासा भेटले, चापाट फंटूस भेटले, फंटूस. इकडे बंद नको करू, इकडे इकडे या येऊ पाठी जा. आता मला जर तर लागले इंजेक्शन तर मी घेणारच आहो, कारण की तो गल कव्वाचा असेल ना कव्वाचा नाही. एक हे बघ, दोन, तीन, तीन मासं भेटल्यात. अजून पकडायचे आपल्याला. आणि डबका अर्धा गाळ करणार आम्ही. आता मासे जाम वरती आल्यात. रोहितने मगाशी खायला टाकलेला ना, तर इकडे ह्या साईडला मासेच नाहीत, तिकडे नुसते मासे वलवल करतायत खायला टाकलेला म्हणून.
मागाशी नव्हता खायला टाकला.
असं नाही, स्टार्टिंगलाच खायला टाकलेला, खायला इथे म्हणजे इथे टाकलेला तो, म्हणजे पाण्यात वावत तिकडे गेला, माशाने तिकडे नेला. आता आम्ही तिकडे जाऊन बघतो मासे भेटतात का नाही. आता तीन तर भेटल्यात. तर इथे पण माशांची काय जास्त हालचाल नाही, एकदम कमी आहे. तिकडे जाऊन बघू आपल्याला किती भेटतात. म्हणजे खरं तिकडे यायचा का?
चल जायचं.
थांब, माझी खेचत नेली वाटतं काठी.
हे गुंडल
A few moments later.
ते मासा आपला नुसता खेळतोय, बराच टाइम झाला, लय राग येतोय. काठी खाली नेतो पण गुतत तर नाही. आता असं आपण थांबू, जोपर्यंत काठी खेचत नेणार नाही तोपर्यंत असाच थांबेल. पण पीठ संपल त्याचा का? यस, आपल्या कुठला यो पंडित साऊंड सिस्टम.
अरे काय नाव खराब करतो. पकड आपली काठी.
<laughs>
आली बाबा चाळीस चोर. थांब मग थोडस खाऊ दे.
ये तू कितवीला गेले रे आता?
कोण?
तू
मी शाळा बिला सोडली, कॉलेज बिलेज.
कॉलेज बिलेज बिलेज काय असतो?
विलेज नेला थांब. अरे अरे सोड, हे बघ कच्चा काप. अरे तू पनवती आहेस, तू पनवती आहेस चांगला.
अरे तू आल्यापासून
इथपर्यंत वासा आलता तुझे तर गलीला लागावी नाही.
माझ्या गल्ल्यात तीन मासा लागला.
कॅमेरा चुकीचा कॅमेरा.
एक जे तुटला.
अरे मग तुम्ही आवडी आहे अर्थ घेता ना.
अरे मग मासा चांगला लागला एवढा मोठा.
जीवाला लागला भाई रे, दर्द दर्द.
अरे का ती घाणेरडा आहे, तुला तोंड बघून मासा पळाला.
म्हणून तुम्हाला बोललो तुला. ए का रोहित आल्यावर मी का बोललेलो?
कोण तुला एकट्याला खिचत होता माहिती
हा ए रोहित मी आल्यावर का बोललो?
तू बघू नको माशाकडे.
यो जेव्हा आला तेव्हा मासा भेटणार नाही. बघितलं मासा वरपर्यंत आला पण भेटणार नाही.
याला तर मासा गुतत बी नाही.
मला मासा गुतत नाही भाई. तीन मासा मिनीच पकडल्यान मिनी स्वतःच्या जीवावर. रोहित तीन मासा कोणी पकडल्यान?
काय नाही, थांब आता चार पकडतो आम्ही जरा वेळ थांब.
हे मयूर तीन मासा कोणी पकडल्यान?
चार.
मला भाई तीन मासा पकडल्यान तीन. नाही याला एक मासा भेटत नाही काल उंदऱ्याला.
पकडून पकडलेला चांगला होता मासा.
थोडा जागा चेंज करतो कारण इथे बी मासे भेटत नाही. ही काली जीभ आल्यापासून हात बी काला. आमच्या हातात पीठ गोरा दिसतो, त्याच्या हातात पीठ दाखव.
अरे मी एजंट कामाला अवघड बोलतात त्या टायर रिपेअर कर
हा काय बोलतो पंडित नाना गॅरेजला कधी कामाला लावले याला?
नाही, गॅरेज खोललाय.
गॅरेज खोलला भाई, मग अशीच प्रगती आहे.
मायकल सायकल गेलाय
मायकल सायकल गॅलर ना हे कर त्यांचं मायकल सायकल गॅरल कर.
गॅरेज कसं बोललो रे. अरे याला अकाला कमी येत.
नाही मला नाही ऐकायला, तिकडे पण ऐकायला बरोबर आला असेल. हे रोहित तुला भेटला हे अशी घेतला, ए, भेटले
क्लिप दिले दिले ते खेचला खेचला यो बघ आला.
कसा डॉल्फिन पकडला डॉल्फिन.
आले आले. थांब खालती गेला तर डॉल्फिन जायची आपली.
अरे सात किलोचा मासा जरा नीट ठेव बाई.
धर जामच मोठा लागला.
हे
याचा तोंड खराब आहे पहिली गोष्ट. यो इथनं चालल्या आकल्या आकल्या मासा यायला लागल्या. दे.
आकल्या आकल्या काय बोलतो तू?
अरे ऐकल्या ऐकल्या दे.
तिची बा याव नको शी.
थांब ना अरे मी पकडतो थांब जरा. यार तू किती घाणेरडा टाकतोय गल एकदम.
लावला काला हात लावला. आता एक मासा भेटणार नाही.
तितकी पण लागणार नाही.
तुझ्या तुझ्या गालाला तर अशी पण नव्हते बघ.
तो तो गल तो बघ, तो गल बघ काय.
अरे चुप बस येड्या.
जे पकडून दाखव त्याला, जे पकडून दाखव.
अरे पकडून
याचं बी नाव जयेश आहे पण काला काला जय. मी पण काला आहे पण त्याचा हात काला आहे.
गाईस मी क्रीम नाही लावत त्याच्यात.
ते बघ तिचकी लागत नाही आलं एक झूम करून दाखव रे.
अरे तितके काय तुला मासे पकडून दाखवतो.
अरे काय मासा पकडून दाखव, काला हात तुझा.
हात काला असून काय नाही होत.
अरे हात काला असला ना भाई
जिंदगी काली झाली. थांब.
समजतो तुझा, ते टिचकी बी लागत नाही.
हे बघ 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 हे बघ नेला बघ.
का बघ का बघ आता खेचा का आता नाही मला पण नाही
खेच तू खेच तू माझ्या हातातनं मासे गेल्यावर तू बघ.
हे खेच ना
खेचायचं आहे.
नाही
का पतंग उडवतो का तू?
अरे बोललो तोंडात अटकला असेल पटकीन खेचला
वा वा जय वा.
थोडासा.
तर आता आम्ही इकडनं निघतोय आणि डबक्यावरनं, कारण की मासे पण भेटायला लागले, जेवढे भेटले तेवढे घेऊन ठेवलेत आम्ही आणि दोन तीन मासे सोडले कारण की छोटे होते. आता चाललो दुसऱ्या डबक्यावरती, गावातलाच आहे, त्याला फोन केलेला जाऊ का, तर त्या त्याला विसरूनच चाललोय. नाही तर असं नको व्हायला की आम्ही गेलोय नंतर मग गावात बोंब वेगळी करतात, त्यापेक्षा विसरून गेला बरं आहे. मग त्याला फोन केला तो बोलला जावा. तर आम्ही चाललोय आता. हे चालले का घेता स्कूटी घेता, हे घेऊन ये, चल चालत चल आपण. आणि डबका इकडे आतमध्ये आणि हा इकडे खाडीवरचा चूल धाबा, आमच्या एकाचा गरुड म्हात्रे यांचा धाबा आहे, त्यांचा डबक्यावर जायचं आपल्याला. आता निघतो आणि तिकडे बघतो किती मासे भेटतात. आणि तिकडचे मासे आपल्याला घ्यायचे नाहीत, प्रत्येक टाइमपाससाठी चाललोय. एक दोन घेऊ आपण, चांगले वाटले तर घेऊ, त्याला विचारून आम्ही घेतो, विचारूनच घेणार, कॉल करून घेणार, नाही तर नाही घेणार. आता जाऊ त्या डबक्यावर भेटू आपण. तर आता आलो दुसऱ्या डबक्यावर आलो आपण. हो इथे मासे आहेत वाटते याच्यात, तर बघूया किती मासे भेटतात. आणि जे भेटले ते मासे सोडायचे आहेत आपल्याला, दोन तीनच मासे घ्यायचे आहेत, जास्त नाही घ्यायचे इकडनं. पहिले गरुडाशी मी बोलून घेतलं आहे, आता तो त्याला परत फोन तो उचलत नाही, करेल तो कॉल बॅक परत. तर आम्ही पहिले ते मासे पकडून घेतो, टाइमपास करायला, बाकी काय नाही. कंटाळा आलेला घरातून. आणि तिथे पकडल्यात ते मासे तसेच तिकडे ठेवल्यात, करत लागला तुटला वाटते या बया. आता बघू मासे पकडतो आम्ही ते. तिचकी बी देत नाही.
ये आमोशा.
इकडे काय मासे नाही भेटले, आम्ही इकडे निघतोय, एक पण मासा नाही भेटला, मासे मोठे आहेत म्हणून भेटले ना आम्हाला. आता आम्ही परत आता अनिशकडे जातोय. तर जाता आता रोहितने एक सीन केला, गल सुट्टे होते, गल परत लागला हाताला, नशीब थोडाच लागला. आणि शुभम तुझा गल तुटला ना, गल तुटला, एवढी पावर आहे म्हणजे आमच्यामध्ये, गल गल तुटतो लोखंडाचा, एवढी पावर आहे शुभमकडे. तर मला तर लागून निघाला, रक्त आला थोडा, मला इंजेक्शन घ्यायचाच आहे वाटतं आता, जरा बघून गाडी चालवत.
ए माझी काय ड्युटी
मग आता कोणती आमची, आता परत आणि तिथे आलोय, जाऊन तिथेच मासे पकडतो. काय जास्त काय नाही, दोन तीन मासे पकडून निघून जाय.
डोला ऊन येतं, थांब जरा. हा चालू चालू, ऊन येतं डोला. चष्मा ओके का आता? नक्की का?
डन.
डन ना, जाऊन दे ना. चालू आहे आता. लागले जरा भूक लागले, थोडासा लसूण चिवडा आणलेला खायला, खातो आता ब्रेड सोबत, मजा येते. पाव नाही भेटला ना, तर पावसा काम ब्रेड करतो आमचा. आणि जरा आलो गोठं, एक नंबर. तुला पाहिजे का? तू खातो का?
तू खा, आम्ही खाऊ.
पाणी कुठं? या खायला लय मजा येते असं शेतावर खायला आल्यावरती. आता टिचकी लागलं आपल्याला, आपण बघूया. ठीक आहे. बरेच वर्षानंतर मासा लागलेला आम्हाला. तो लागलाय का नाही लागला माहीत नाही, पण लागलाच नाही तो, नाही तो वरती नसता आला असता. तर ट्राय करू आपण खेचून, नाही लागला. आता बघू भेटेल का नाही. नाही भेटलं तर आपण डायरेक्ट ब्लॉग यांच्या तयारीला लागायचा. टाईम तर झालेला आहे. थांब, बरोबर नाही पडत, गल लागलं न भरतो का युवा वाले स्वतःचा द्यायला जातं.
A few moments later.
तर आता वाजले सात आणि आम्ही आलतो दुपारी. किती वाजता आलतो रोहित?
दोन वाजता.
दुपारी मी दोनला आलेलो. तर भेटल्यात मासे थोडेफार, दाखवतो तुम्हाला आता किती आहेत. रोहित मासे दाखव काढून, तुम्हाला मासे दाखवतो. आता आम्हाला ब्लॉग एंड करायचा आहे इकडेच. आमचा प्लॅन वेगळा होता पण तो काय आता होत नाही, मग ते आता उद्याच आम्ही करू. आता फक्त आपल्याला मासे बघाय, मासे दाखवतो तुम्हाला किती आहेत ते. आता तुम्हाला दाखवतो मासे किती पकडले आहेत ते. जास्त नाही आहेत. एक, दोन, काट लागतात रे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एवढे मासे पकडले आपण आज. टाइमपास झालाय, पण या मासे आता आम्ही तळून खाऊ. तर मासे पकडायला होता आपल्यासोबत रँचो बाय, आमचा शुभम भोईर आणि रोहित भंडारी. सगळ्या मेहनत केले. तर व्लॉग इथेच म्हणजे एंड करतोय. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. खरं रोहित बोल खरं.
कमेंट. आता माशांचं काम पच्चीस.
<laughs> माशांचं काम पच्चीस.